मुंबई सोडू नका, ठाकरेंचे नगरसेवकांना आदेश. मुंबई महापौर निवडणुकीत रंगत वाढणार. महापौर पदाच्या शर्यतीत ठाकरे सेना उतरणार? लवकरच समजेल, आदित्य ठाकरेंनी सस्पेन्स वाढवला. मुंबई महापालिका निवडणुकीचा निकाल लागून पंधरवडा उलटला तरी महापौर कोण हा प्रश्न कायम आहे. भाजप एकोणनव्वद जागांसह सर्वात मोठा पक्ष ठरलाय. शिंदे सेनेच्या मदतीनं भाजपला महापौर करण्याची पहिलीच संधी असणार आहे. पण आता ठाकरे सेनाही निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचे संकेत मिळत आहेत. त्यामुळे महापौर निवडणुकीत फोडाफोडीचं राजकारण रंगणार अशी चिन्ह आहेत. त्यातच आदित्य ठाकरेंनी महापौर निवडणुकीबद्दल लवकरच समजेल असं बोलून यातला सस्पेन्सही आणखी वाढवलाय. नेमकं काय घडतंय सविस्तर पाहूया. मुंबई महापालिकेच्या अटीतटीच्या लढतीत भाजप पहिल्या तर उद्धव ठाकरेंची सेना दुसऱ्या क्रमांकावर आली. शिंदेंच्या मदतीनं भाजपनं महापौर बनवणार असल्याची तयारी केली आहे. तर उद्धव आणि राज ठाकरेंची मनसे विरोधात बसणार असल्याचं बोललं जात होतं. त्यामुळे महापौर निवड बिनविरोध होण्याची शक्यता होती. पण आता निवडणुकीत रंगत वाढणार आहे, कारण ठाकरेंची सेना महापौर पदासाठी उमेदवार देण्याचे संकेत मिळत आहेत. त्या पार्श्वभूमीवर मातोश्री या ठाकरेंच्या निवासस्थानी एक बैठक पार पडली. यात पालिका गटनेत्या किशोरी पेडणेकरांसह काही अनुभवी नगरसेवक उपस्थित होते. निवडणूक काळात पक्षाच्या नगरसेवकांनी मुंबई सोडू नका असे आदेश ठाकरेंनी दिलेत. मुंबईचं महापौरपद हे महिलांसाठी आरक्षित झालंय. मुंबई महापालिका आणि शिवसेना यांचं एक समीकरण आहे. त्यातच बाळासाहेब ठाकरेंचं यंदा जन्मशताब्दी वर्ष आहे. पण ज्या मुंबई महापालिकेवर शिवसेनेचं वर्चस्व होतं तिथं पहिल्यांदाच भाजपचा महापौर होणार आहे. त्यामुळं ठाकरेंच्या सेनेनं महापौर पदाची निवडणूक लढवण्याची तयारी केल्याचं सांगितलं जात आहे. अकरा फेब्रुवारीला महापौर पदासाठी तर नऊ फेब्रुवारीला उपमहापौर पदासाठी निवडणूक होणार आहे. पण ठाकरेंच्या सेनेमुळं आता ही निवडणूक बिनविरोध होणार नाहीये. ठाकरेंकडून उमेदवार उतरवला जाणार का या प्रश्नावर लवकरच समजेल असं सांगत आदित्य ठाकरेंनीही सस्पेन्स वाढवलाय. पाहूया ते काय म्हणाले.
मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होऊन गेलेली आहे. एकच मी सगळ्यांना विनंती करेन की आता निवडणूक झाल्यानंतर पुन्हा एकदा सगळ्यांनीच आता जे आपले महत्वाचे विषय आहेत, बेसिक विषय आहेत, त्याच्यावर फोकस करणं गरजेचं आहे. राजकारण जरा बाजूला ठेवून मुंबईतले फुटपाथ, रस्ते, आपल्या बस ह्या कशा परत एकदा नीट मार्गावर येऊ शकतील. गेले चार वर्ष आपण पाहतो एकंदरच गोंधळ होता. आता ठीक आहे, ते बाजूला ठेवून आम्ही पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतोय कामाला लागा. अं, पण असो ते जरी मी दुसऱ्यांना विनंती करत असेल तरी आपल्या पक्षाचे जे लोक आहेत आपण पाहतो कामाला लागलेले आहेत.
निवडणूक होते अकरा तारखेला महापौर उपमहापौर, बिनविरोध निवडणूक होईल की आपण उमेदवार देणार आहात?
त्याच्यावर लवकरच तुम्हाला समजेल.
अशी चर्चा झाली की आपण पण उपमहापौर आणि महापौर पदाचा उमेदवार देणार आहात.
कोणामध्ये चर्चा झाली?
अशी बातम्या येत आहेत, अशा बातम्या येत आहेत.
मी त्याच्यावर आत्ता काही बोलणार नाही.
नाही पण.
आत्ता मग कुठे होतो आम्ही?
तर मुंबईत भाजपचा महापौर होणं हा काळा दिवस असेल असं सांगत संजय राऊतांनीही भाजपवर आक्षेप घेतलाय. त्यामुळे महापौर पदाबाबत चर्चा करून निर्णय घेणार असल्याचं राऊत म्हणाले.
भाजपचा महापौर या मुंबई शहरावरती येणं हा मुंबईसाठी आणि एकशे सहा हुतात्म्यांसाठी काळा दिवस असेल, विशेषतः मराठी मनासाठी ब्लॅक डे, काळा दिवस असेल. कारण ह्या मुंबईचं अस्तित्व आणि अस्मिता संपवण्याची कामगिरी भाजपने केली आहे. ही मुंबई भविष्यात उद्योगपतींच्या हातामध्ये दिली जाईल पूर्णपणे. भारतीय जनता पक्षाची भूमिका कायम मुंबई स्वतंत्र करावी या विषयाशी संबंधित आहे. महाराष्ट्राच्या अखंडतेविषयी भारतीय जनता पक्षाची वेगळी मत आहे. अशा वेळेला महाराष्ट्राच्या राजधानीवर एकनाथ शिंदे यांच्या मदतीनं भारतीय जनता पक्षाचा महापौर येणं ही महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी अत्यंत दुःखद असा हा दिवस असेल, काळा दिवस असेल, इतकंच मी आत्ता सांगू शकतो. पक्षामध्ये उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे बसू आणि चर्चा करू. आम्ही सगळे प्रमुख लोक दिल्लीला होतो, कालच आलेलो आहोत. आज उद्याकडे त्यावर माननीय उद्धवजीशी आम्ही चर्चा करू.
दरम्यान मातोश्रीवर उद्धव ठाकरेंनी अनुभवी नगरसेवकांसोबत चर्चा केली. संख्याबळ नसलं तरी महापौर आणि उपमहापौर पदांसाठी अर्ज भरण्याबाबत निर्णय घेण्यात आल्याची माहिती आहे. तर पासष्ट जागा जिंकलेल्या ठाकरे सेनेकडून मुंबईसाठी कुणाचं नाव महापौर पदासाठी दिलं जाणार हे लवकरच समोर येणार आहे. गटनेत्या किशोरी पेडणेकरांसह माजी महापौर राहिलेला एखादा चेहरा रिंगणात उतरणार की ठाकरे एखाद्या नवख्या नगरसेविकेला संधी देणार हे पाहावं लागेल. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.